समारोपीय काल्याच्या कीर्तनाला श्रवणासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. काही प्रसंग असे असतात ती इतिहासामध्ये नोंदल्या जातात, काही प्रसंग जनरल असतात, त्याची नोंद घ्यायची गरजच नसते. सुंदर असं आपलं गाव गेला पेंढरी नाही म्हणायचं, आज आपलं गाव पंढरी झालं आणि सगळेच आले. हेटीखेडा, गडमी, मोहगाव, कोथुर्णा, नेमतलाई, इकडे माळेगाव, मानेगाव, सगळी मंडळी आली. डोक महाराजांच्या गावची ही मंडळीची या ठिकाणी मंडळी येऊन उपस्थित आहे. विठाला विठाला. सर्व भजनी मंडळीला प्रणाम. मृदंगाचार्य अमोल बाबा, इकडे आदरणीय हरिभक्तीपरायण घनश्याम महाराज, सूर्यकांत महाराज, प्रवीण महाराज, आदरणीय अभिषेक महाराज, हा निशांत महाराज पत्ते, आदरणीय हरिभक्तीपरायण शंकर महाराज, बाळाजी महाराज, आदरणीय यादवराव, कारण कीर्तन यादवच आहे नाही, हा म्हणून यादवराव आहे आपल्या, आपण काही कमजोर नाही आहोत. आदरणीय खोरगडेजी आणि चोपदाराची काठीगौड असलेले शांतारामजी, उशिरा जरी आले तरी आदरणीय वामनरावजी काकडे, तुमचे सात दिवस जरी गैरहजरी तरी काल्याच्या प्रसंगाला आल्यामुळे पूर्ण हजेरी. रामभाऊजी नावे पुढे बसलेली आदरणीय रुंघेजी, सगळे काकडे कुटुंबीय, आदरणीय आमचे भाऊसाहेब दिंडी सोहळ्यासोबत आलेले, भाऊंचं नाव कडे मला आठवण हा हा नाही नाही. अभंगाचा सरळ अर्थ असा आहे, देवा तू बडाई काय मारायला लागला? यथार्थ आणि वास्तविक दृष्टीनं पाहायला लागलं तर चोरून चोरून तू दही दूध खाणार आहे, स्वतःला नंदाचा मुलगा म्हणवतो, पण बडाई मारायचं काही कारण नाही. तुझा प्रभूपणा, तुझा देवपणा आम्हाला माहित आहे. अजून देवा तू काय उपक्रम केला? तुझ्या खुड्या अतीत अनावर झालेल्या, एकदा तुझ्या आईनं त्या रागापोटी तुला उकळायला बांधलं, एवढ्यावर वागलं नाही आणि लोकांनी अति तक्रारी केल्यामुळे नाईलाजानं तुझ्या आईला तुला वनात गाई राखायला पाठवावं लागलं आणि दिवसभर हातात काठी घेऊन गाई राखत होता आणि आता देव झाला म्हणून मोठेपणा सांगायला लागला. असा मोठेपणा सांगू नको, असा थोडा प्रेमयुक्त झगडा या अभंगात आहे. आपण जेवढी वेळ कीर्तनाला शिल्लक राहिली तेवढ्या वेळ भगवान कृष्णासोबत आता झगडा करूया. विठाला विठाला.
झगडा करणारे माऊली ज्ञानेश्वर महाराज आहे, तुकोबाराय आहे. सर्व संतांनी देवासोबत झगडा केला. काही काही वेळा तर जनाबाईंनी, ए देवा काय म्हणावं, धुंद झाला तुझा दरबार, तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. देवा धुंद झाला तुझा दरबार. तुझ्या दरबारामध्ये एकावरती खूप अन्याय होतो, तर एकाचा तू गौरव करणार आहेस. आणि जवळपास आपली व्यवहारातली म्हणून गेली, पतिव्रता भुकी मरे पेढे खाय टिंब टिंब. तुम्ही शहाणे आहात म्हणून पुढचं नाही म्हणायचं. कसोटी भक्ताला लागते, जो भक्त नसतो त्याला कसोटी परमात्मा लावत नाही. आणि परमार्थिक कसोटी लागल्याशिवाय सोन्याला कस लागल्यावर किंमत येते, तशी भक्ताला कस लागल्यावर भक्ताची किंमत समाजाला कळते. त्याकरता भक्त परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावा. परीक्षा घेण्याची योजना ही तोच करतो भगवान. आणि परीक्षेमध्ये पास होण्याकरता मानसिक आणि शारीरिक बलही तोच परमात्मा देतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टाळी वाजवा, टाळी वाजवा. मला सांगा, आई साहेब द्रौपदीची साडी भरसभेमध्ये ओढण्याची पाळी तिच्या भाग्यानं जरी आली असली तरी हा आणणाराही डावखुरा भगवान कृष्ण आहे. काय पाळी आणली? एखाद्या नालायक माणसाचं आयुष्य लवकर संपवायचं असेल तर त्याला बालहत्या त्याच्यातून घडवावी लागते. आणि ती बालहत्या सख्खा मामा कंस याच्याकडून सहा भाऊ मारवून घेतले आणि त्यानंतर अवताराकरता देवाला येण्याचा मार्ग मोकळा झाला. मागच्या जन्मातले कंसाच्या पोटचे जे साही होते, मागच्या जन्मात कंस हा कालनेमी नावाचा राक्षस होता. त्याची जी मुलं होती, काही कारण झालं आणि या मुलांना ब्रह्मदेवाकडून शाप मिळाला, जा तुमच्या बापाच्या हाताला तुम्ही मारले जाल.
तोच कालनेमी राक्षस कंस झाला आणि त्याच्या पोटची सहा मुलं देवकीच्या गर्भात आली आणि देवकीची मुलग मुलं म्हणून मागच्या जन्मातला यांचा सख्खा बाप या जन्मात त्याच्या हातानं साई मिले. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. देव पाळी बरोबर आणते. थोडस पुढे येऊन जा, मागच्या माता वगैरे थोड्या पुढे घेऊन जा. कधी कीर्तनकाराच्या पुढे असावं म्हणजे तुम्हाला प्रबोधन, कीर्तनकार आणि श्रोता हा एक जीव व्हावा, म्हणजे मग कीर्तन ऐकण्याचा आनंद येतो. येऊन येऊन लक्ष द्या. कंस हा देवकीच्या सहाही लेकराचा मागच्या जन्मातला बाप होता. आता देवाच्या बाबतीत आपण जर विचार करायला लागलो, सहा लेकरं ज्या वेळेला दनादन आपटून मारले मथुरा नरेश कंसानी, त्यावेळेला एक दिवस रडणारी आई बारा वर्षाच्या आधी श्रीगुरु सांदीपनीचा पाण्यामध्ये बुडून मेलेला मुलगा भगवान कृष्णाने जिवंत बारा वर्षानंतर आणून दिला. आई रडायला लागली, बाळा श्रीकृष्णा, अरे तुझे सख्खे पाठचे सहा भाऊ दनादन दगडावरती आपटून तुझ्या मामानी मारले, का बरं तुला ते परत आणून देणार नाही? आण ते परत. भगवंत धर्म जाणणार आहे. भगवंताचं एक नाव आहे धर्माची मूर्ती म्हणून. धर्माची तो मूर्ती, धर्माची तो मूर्ती.
देवा, तू धर्माची मूर्ती आहे, पाप आणि पुण्य तुला कळतं. द्रौपदीची विटंबना भर सभेमध्ये झाल्याशिवाय कौरवांच्या जीवावरती घात करता येत नाही. ज्या देशामध्ये, ज्या प्रदेशामध्ये स्त्री विटंबित होते आणि पातिव्रत्य धर्माचं पालन करणाऱ्या स्त्रियांचा अपमान होते, त्या राज्याचं आयुष्य आणि त्या जनतेचं आयुष्य संपल्या जाते. कौरवांचं आयुष्य संपवण्याकरता भगवंताने नाटक केलं आणि भगवंत वाट पाहत होते. एक दिवशी घटना होती, नारद विचारायला लागले, देवा काय म्हणावं तुम्हाला, सख्खी बहीण द्रौपदी की सुभद्रा? म्हणजे सुभद्रा. मग प्रेम द्रौपदीवर का, सुभद्रेवर का नाही? सख्या बहिणीवर प्रेम करायचं की मानलेल्या? म्हणजे प्रसंग आल्यानंतर तुला दाखवतो. बळच देवाने हातात आंबा चिरायला घेतला. आंबा चिरताना बोटच चिरलं आणि आवाज दिला, सुभद्रे धाव, बोटाला चिरा बसला, पट्टी बांध. अख्ख्या राजमालामध्ये फिरली, पोटा बोटाला बांधायला कापडच मिळालं नाही. दादा, बोटाला बांधायला कापडच नाही रे. इशारा केला नारदाला, पहा म्हणे आता द्रौपदी भरभर रक्त जायला लागलं का, या बोटाला पट्टी बांध. द्रौपदीनं विचार केला नाही, अनमोल किमतीचा शालू टरररर फाडला आणि एका सेकंदात दादाच्या हाताला पट्टी बांधली आणि नारदाला इशारा केला, याला प्रेम म्हणतात. माझी सख्खी बहीण चिंदी पाहत राहिली आणि द्रौपदीनं चिंदी न पाहताना शालू फाडला आणि बोटाला चिंदी बांधली. विठ्ठला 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 विठ्ठला. याला म्हणतात अंतकरणातली गोडी घेतो, अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. अंतकरणातली गोडी घेणारा भगवान बस. पण त्या चिंदीचं उसणं कधी फेडायला मिळेल, कधी फेडायला मिळेल, मनामध्ये चिंता आहे. ताईनं चिंदी बांधली, नऊशे नव्याण्णव धागे होते त्या चिंदीमध्ये. किती धागे होते त्याच्यात? नऊशे नव्याण्णव. देव वाट पाहत होते, कधी कधी मी या कर्जातून उतराई होईल. आणि बरोबर भगवंतानी भर सभेमध्ये निर्वस्त्र होण्याचा प्रसंग आणला आणि धावा करायला लागली द्रौपदी. त्यावेळेला स्वतःच वस्त्र अवतार धारण केला, अंबर अवतार बनला, साडीचं रूप देवाने धारण केलं.
आणि द्रौपदीच्या अंगाला उघड पडू न देताना एका धाग्याच्या मोबदल्यात एक साडी अशा नऊशे नव्याण्णव साड्या पुरवल्या आणि द्रौपदीची लज्जा राखली. विठाला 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 विठाला. एकदा आई म्हणायला लागली, बाळा अरे तुझा गुरुचा मुलगा तू जिवंत परत आणून दिला, तुझे पाठचे सहा भाऊ एकदा आणून दे. पण कोणत्या कर्माची फलश्रुती म्हणून तू मला सहा मुलं माझ्या डोळ्या देखत तुझा मामा दगडावर आपटून मारतो हे दृश्य दाखवलं. कुठलं कर्म चुकलं होतं माझं? जन्मदात्या आईला देखील केलेल्या कर्माची सजा देव देतो. डोक्यावरती हात ठेवला, आई ग, कश्यपाला पत्न्या तेरा, तेराही तुम्ही सख्या बहिणीच होत्या. दितीच्या पोटी जन्माला आले ते सगळे राक्षस झालेत. अदितीच्या पोटी जन्माला आलेली मुलं सगळे देव झाले. अदितीचा एक मुलगा देवांचा राजा, स्वर्गाचा अधिपती इंद्र झाला. त्यावेळेला सौती मत्सरापोटी दितीनं नवऱ्याला सांगितलं, असा मुलगा मला व्हावा. इंद्राला त्यांनी पराजित करून स्वर्गाचं शासन मिळवावं. आणि आता दिती गरोदर राहिली. त्यावेळेला तू तुझा मुलगा इंद्र सेवेकरता बोलावला आणि मावशीची सेवा करायला लागला. मावशी काळजी करू नको, गरोदर अवस्था आहे तुला आणि इतकं कठीण व्रत करून तू गर्भधारणा केली ना, काळजी नाही करायची मावशी. पाय दाबायचा, पंख्यानी वारा घालायचा. एक दिवस दिती रात्रीला दूध पिली. दूध हे पूर्ण अन्न मानल्या जाते. दूध जर पिलं तर एक घुट पाणी प्यायचं आणि ओला हात आपल्या तोंडावरून फिरवून घ्यायचा. जेवणात झाल्यानंतर जसं तोंड धुतो तसं दूध पिल्यानंतर तोंडावरून पाण्याचा हात फिरवायचा आणि एक घुट पाणी प्यायचं. अन्यथा भूत प्रेत पिशाचाची बाधा होते, खरकट तोंड राहते. हे शास्त्र आहे. दिती दूध पिली पण पाण्याचा घोट न घेताना झोपली. परिणाम, इंद्राने मावशीच्या गर्भामध्ये प्रवेश केला, हातात शस्त्र घेतलं वज्र, आणि एका गर्भाचे तुकडे सात केले. रडायला लागले ते तुकडे. दादा भाऊ भाऊ आहोरे आपण, आई दोन पण बाप तर एक आहे ना. कुठल्या कर्माची देवा तो सदा द्यायला लागला. आता एका एका गर्भाचे सात सात तुकडे केले आणि दितीच्या गर्भाचे एकंदर एकोणपन्नास तुकडे झाले. रडायला लागला गर्भ पोटाच्या आतला, शरण आला. इंद्रा तू म्हणशील ते मान्य आहे रे, पण आम्हाला जीवनदान दे. त्यावेळेला ते सर्व शरण आल्यामुळे शरण आल्यामुळे इंद्राने त्या एकोणपन्नास तुकड्यांना जीवनदान दिलं आणि ते एकोणपन्नास मरुदगण झाले. आईच्या गर्भातून बाहेर निघाले, जायला लागले. एकोणपन्नास ही मरुद वारा वायू जायला लागले आणि पोटातील गर्भ खलास खलास झाला म्हणून दुःखी झालेली आई तिची रडायला लागली. तिच्या पोटातून हा बाहेर आला, इंद्र बाहेर आला, पळायला लागला, शाप दिला, जा आता तुला जर मी मनात ठाणलं येथेच तुला जिवंत पेटवून टाकेल, पण मला हे कृत्य करायचं नाही. पण हे कृत्य करण्याकरता तुला जिने प्रवृत्त केलं ते तुझी आई आहे. जा मी तिला शाप देते, माझ्या गर्भाचे तिनं सात तुकडे केले, येत्या भविष्यामध्ये तिचे सात मुलं मारल्या जाईल म्हणून सहा दगडावरती आपटले आणि सातव्यांदा तिच्या पोटी राहिलेला बलराम दादाचा गर्भ सातव्या महिन्याला योगमायिनी हिच्या पोटातून काढला आणि रोहिणीच्या उदरात स्थलांतरित केला. विठाला विठाला विठाला. कोणालाही सोडायला तयार नाही, आईला देखील माफ करत नाही. म्हणून पाप आणि पुण्य देवाला कळतं, पाप आणि पुण्य देवाला कळतं. म्हणून सावधान संत झगडाच करायला लागले, झगडा करायला लागले. देवा धुंद झाला तुझा दरबार. हो, ज्या वेळा गुरुबा काकाच्या माती तुडवण्यामध्ये त्यांच्या पोटचा एकुलता एक नवसानी झालेला मुलगा मातीमध्ये तुडवल्या गेला. त्यावेळेला गुरुबा काकांच्या पत्नी देवासोबत झगडा करायला लागल्या. हा धावा धावा संसार बुडविला, बाळयाने मातीत तुडविला, बाळयाने मातीत तुडविला, बाळया मातीत तुडविला. धावा धावा संसार बुडविला, बाळयाने मातीत तुडविला, काय म्हणावं, माझा नवरा भक्ती प्रेमात इतका पागल झाला की मडके घडवण्याकरता माती खुंदत असताना जय विठ्ठल श्री विठ्ठल करता करता स्वतःच लेकरू पायाखाली आलं, तेही माती बरोबर बारीक करून टाकलं. एवढा देहाचा आभास यांचा नष्ट झाला. भक्ती करताना विसरावा देहभाव. हा. जोवरी गेला नाही देहभाव, जोवरी निरसला नाही देहभाव, तोवरी अवघे.